मुंबईपासून सुमारे शेकडो किलोमीटर अंतरावर असलेल्या Satara जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यामधील भादे या गावात मनराज प्रतिष्ठानने आयोजित केले 435वे मोफत आरोग्य शिबिर ग्रामीण आरोग्य सेवेसाठी एक आशेचा किरण ठरला आहे. शहरापासून कोसो दूर वैद्यकीय सुविधांचा अभाव असलेल्या भागातील नागरिकांच्या वास्तविक गरजा ओळखून हे शिबिर राबवण्यात आलं. या आरोग्य शिबिराला गावकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. दुर्गम भागात अशा शिबिरांची नितांत गरज आहे अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, पॅथॉलॉजीचं युनिट, अस्थमा केअर टीम, नेत्र तपासणी टीम यांनी दिवसभर अथक परिश्रम घेत उपचाराची उत्कृष्ट व्यवस्था केली. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 235 नागरिकांनी आरोग्य तपासणी केली आहे. यामध्ये 85 जणांची थायरॉइड व साखर तपासणी, 25 जणांची अस्थमा तपासणी, 89 जणांची BMI तपासणी तर 225 जणांची मोफत नेत्र तपासणी करून त्यांना चष्मे वितरित करण्यात आलेत. मानवतेचे दर्शन घडवत अनेक ज्येष्ठ नागरिकांना मोफत श्रवणयंत्र तसेच मानेच्या दुखण्यावर आधार देण्यासाठी नेक बँड्स देण्यात आले. यामुळे वृद्ध नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या आरोग्य शिबिरासाठी ॲडव्होकेट प्रणील गाडवे, हनुमंत जिमल, निलेश गाडवे, KNS बँकेचे वरिष्ठ व्यवस्थापकीय संचालक अनिकेत गाडवे, योगेश निपणे, महेश निपाणे यांचा मोलाचा पाठिंबा लाभलाय. तसेच ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते संभाजी साळुंके यांच्या विशेष सहकार्याने हे शिबिर यशस्वीरित्या पार पडलंय. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांनी आरोग्य सेवेला भौगोलिक मर्यादा नसाव्यात हीच आमची ठाम भूमिका आहे असं मत यावेळी व्यक्त केलं. शिबिरांची यशस्वी आयोजनासाठी मनराज प्रतिष्ठानच्या वतीने वैद्यकीय व स्वयंसेवक टीममधील डॉक्टर नमन अग्रवाल, अनिल दिवटे, हर्षद कांबळे, हिरेन पांचाल, प्रसून पांडे, शरण माजगावकर, नितेश प्रेमानी आणि कपिल खरवार यांच्या समर्पित सेवेमुळे शिबिराचे नियोजन व अंमलबजावणी उत्तमरित्या शक्य झाली आहे. या आरोग्य शिबिरामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवेला नवी दिशा देणारा हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचे प्रभावी उदाहरण ठरला आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.